एक तर ते पाऊस तरी पेटवून ते सुरसुरी पेटव ना.
पाऊस नाही भेटणार.
हे बघ तिथं दिवा चालू आहे पाय.
नको बाळा म्हण बोबो.
मी हागून देतो तुला.
चला guys, welcome back to another vlog. So आता वाजले किती वाजले असेल, 10 सव्वा दहा झाले, 10:30 आले.
10:30.
आणि आज आम्ही तुळशीचं लग्न केलं होतं, तर फटाके फोडायचा प्लॅन होता नाही का.
अरे
तर कल्पेशने मला फोन केला होता 9 वाजता, पण मला थोडा उशीर झाला. मग शिरीन फटाके घेऊन आलाय आणि तुम्हाला सांगतो फटाके किती आणले त्यांनी, बघायचे का तुम्हाला?
कल्पेश हातात नाही रे माझे.
हे बघा, दाखव रे कल्पेश किती फटाके. हे बघा, हे 3 लड, 3 सुरसुरे आणि पाऊस सध्या आता तो पण फुस एकच आणला होता वाटतं, तो पण फुस गेलाय.
शट.
खुश नाही होत
विषय काय आला, ते थोडंसं हाताला गरम लागलं म्हणून मी दिलं सोडून.
तुला हात डायरेक्ट
म्हणजे त्यांनी काय केलं माहिती का, घरून आणताना ना तिघांना नाही का एक एक, जसं आपण एक एक पाऊस, एक सुरसुरी, एक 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 लड नाही का, अशाच हिशोबाने आणली.
पेटेल का आता डायरेक्ट?
तो आहे ना, म्हणजे आमच्या तिघांमध्ये कसं माहिती का, पैशावाला जास्त तो आहे, पण मग गरीब दाखवतो पण तोच आहे. काय खरं आहे का नाही?
खोटं.
काय टकलेस तुला, खरं आहे का नाही? तुझ्या घर कोणाका जास्त फटाके होते, याच्या का आमच्या जास्त होते?
अरे माझ्याकडे जास्त ते
तुमच्याकडे
<laughs> यांनी तर विकतच घेतले नव्हते.
<laughs> मला गरजच पडत नाही कधी.
अरे ते नको लावणं पहिले.
ए, अख्खे माचीस वाया घालवला ना.
ए अरे माचीस एकच आहे बघ का,
एक काम कर,
यार
एवढेच काढ राहिले. किती काढ राहिले दाखव.
एखादं हे लाव ना, दिवा बिवा लाव ना एखादा.
3च काढ राहिले. नाही पाऊसच लाव,
देव आणतो.
देव कुठून आणणार?
बनव आण ना.
पहिलं करा.
ते नाही काय हे इथं असं ते तुळशीचा लगेच ते दिवा.
म्हणजे माचीस पण मीच आणली.
या बस.
शिरीन रिकाम्या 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 काढ्या नासू नको बा का.
ए यश, हे आण ना, लायटर आण ना.
अरे नाही लाईट आहे.
मग मेणबत्ती नाही तर दिवाबत्ती काहीतरी आण.
अरे पण तू रिकाम्या काढ्या नासू नको ना. एक तर ते पाऊस तरी पेटव ते सुरसुरी पेटव ना.
पाऊस नाही भेटणार.
हे बघ तिथं दिवा चालू आहे पाय.
अरे भाई असं राहतं.
पाऊस पेटवला ना.
अरे आ फुसकाचा मग फुसकाच गेला.
ए शिर्या ना असं कर. ए ए शिर्या
पाऊस तर फुसका गेला, पण अचानक यांनी सुतळबाम पेटवून
तो फुसका आहे.
अशी इकडे धर.
दिलं भाई.
हे अशी भेट.
ए, अरे ते
हे रे काय तेवढं सीन रे.
तुम्हाला एक सांगतो गाईस, एक समोर घर आहे, हे बघा ते समोर घर दिसतंय ना.
ए, घे लड घे लड घे. अशी धर अशी लगेच अशी मागे घे दोघांचं मी व्हिडिओ काढतो.
आता फटाके फुटतं ना याचा अर्थ नाही का, मग ते ना म्हणजे आता थोडा जरी फटाक्याचा आवाज आला ना असं रात्रीचा, ते हमखास येतच नाही का.
हा आला काय बोलतो तुम्ही ते फक्त वाट चमकोस तुम्ही.
काय रे कल्पेश, ते समोरचे येतील का नाही?
हे काय कर पेटो अंड्यात त्या मैदानात भेट धडकन वाजलं का तिथे?
त्यानंतर सगळ्याचाच फोटो.
तर आता यावेळेस पण आता थोडा फटाक्याचा आवाज आला ना
नाही नाही ते नाही लढ नाही लढ.
ए ओंकार,
तर ते हमखास 100% येतीलच बाहेर, पाहतील कोण वाजवतो भाऊ. कारण मागच्याच दिवाळीला ना आमचा प्लॅन नव्हता की तिथं फटाके फोडायचा, पण नाही का एक सुतळून गेला चुकून त्यांच्या घरात थोडं बाजूला, तर ते लगेच घरी आले.
ए तू आण ना.
ते दुसऱ्या दिवशी मम्मीला वगैरे बोलले नाही का की तुमचे पोरं असं फोडतं वगैरे.
थोडं तेल बिल असलं असं पाय.
पण मग तो म्हणतो आम्ही <laughs> रात्री ना फुल लपलेलो होतं नाही की सोमन्यांच्या घरात इकडं काही जण काही जण इकडं असं नाही गेलेलो होतं. मजा आली का रे कलेश त्या टायमाला? तुला बोलले का मावशी काही?
काय आलं
अरे चप्पल तिला तुळशीचं लग्न केलं तर चप्पल आणून गेला बघा हो.
आता बघू. आता एक सुतळी बॉम्ब फोडलाय ना, काय म्हणतो
हॅलो, चप्पल आणून गेला तिला. अरे घरातच
आता म्हणा, आता एक सुतळी बॉम्ब फोडलाय ना, अजून तर ते आले नाही, पण हळूहळू आता 2-3 लट लावले ना तर लगेच बघायला येतील नाही का. आणि अजून तर 10 वाजले समजा, अजून थोडं 11-12 वाजता फोडले असते ना, हमखास काहीतरी ते बोललेच असते असं नाही का. लढ पेटवतोय
पटकन टाकायचं. अरे नको, यश ये.
या असं आहे बुवा आमच्या इथल्या पोरांचं. आणि काय रे कल्पेश, एक गोष्ट तू पाहिले का पण
हा हा,
नाही भेटणार.
शिरीन जसा फुसका द्यायचे फटाके पण तसे फुसके राहते ना
सगळ्या पुस्तकाचे
यशनेच आणली तुझ्या भावानी.
फटाके.
हा यश इकडे. अ यश, अरे हे नको करू.
मला नाही वाटत घाबरलो नाही येडे. नाही रे, पण मग तू जेव्हा जेव्हा फटाके आणले फुसके मागं पण, मागच्या वेळेस पण आणले ते
ए वरती नको करू. मी नाही आणले, यशनेच आणले. अरे यश तुझ्याच भावाने आणले.
नाही, मागच्या वेळेस ते आपण 31 डिसेंबरला कोणाचे फटाके फोडले ते?
ते काय
ते तुझे होते वाटतं. नाही त्याचा आवाज चांगला होता. शिरीने एकदा आणले ते 2-3 सगळे फुसके म्हणजे जवळपास भरपूर.
फुसके का? इथंच उभा राह आता तू, इथंच उभा.
नाही रे सुतळी भाव नाही येऊ का.
आता इथंच उभा राह.
आता आमची माचीसची काडी संपली आहे म्हणून हे पोरं बघा असे आग लावली आहे आणि दिवा पेटवायच्या याच्यात चालले ते.
अरे हा
पेटणार आहे बघा शिरीन तसं
दिवा नाही.
खाली धर ना तू.
प्रॉपर सायन्सवाले सुद्धा एवढे डोकं नसेल लावत, सायंटिस्ट लोक तेवढे आपले भाऊ लोक लावताय. होईल का अजून तो फायनली?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
दिवस भेटत नाही तो.
फायनली दिवा पेटलाय. पण मग शिरीन काय करू राहिला माहिती का, सुतळी बॉम्ब डायरेक्ट असं फेकतोय बघा. ते काय होतं मग नेमकी दिवा पेटायला जावा आणि तो असं फोडतो ना, त्याला ना एक दिवस त्याच्या घरातच सुतळी बॉम्ब फोडायला लागेल तेव्हा त्याला कळल, असं नाही कळणार.
रे
जास्त आलं तुला.
ते काय वरती एका दोघात नको भेटू, ते वाचणार नाही एवढं.
हा पाय, हा तर एक, हा अजून खत्री आहे. सरळ खाली लाव ना कल्पेश.
तिकडे काही काम नाही, तिथे जवळ पेटवतं मग ते त्याला
मी नाही काय केलं.
मी काय म्हणतो ऐक ना, शिरींची लढ अशी पण फुसकी आहे ती खालीच फोड, वर फेकण्यात काय मजा
सांग रे, आवाजाने वाटवी ना.
खालीच पडायची ना बाहेर पेटत ना, ते पेटून यायचं.
नाही.
ए सुसू आहे ना का बे?
हा
मेलन पेटून नाही म्हणताय.
तो तरी दिवस चाललो नाही ते फटाके मला माहिती.
अरे हा ना, मग खाली तर लावू दे ना मग. खाली
मग तू इथं लाव ना यार, तो कागद पेटले तरी कागद घेतला तरी होऊन जाईल तुझं काम.
हा ना, तो काय लागत नाही त्याला.
तेव्हा आला.
नाही रे, त्याला भूक मार का बरं पेटेल पाहिजे तुला गमत.
काय का दादा हाय का हिची वारी का?
आलं बाई, तुला गमत पाहिजे.
तुचे तुचे पेटला का दिवा? इथूनच लावून घे कल्पेश आता तू. खूप कठोर परिश्रमानंतर शिरीने फायनल दिवा लावलेला आहे. कल्पेश भाऊ फायनली कल्पेशने माझं ऐकलंय भाऊ. खाली लावली,
यश अरे म्हणजे घेऊन जाते.
खालीच ठेव. हां बघू आता ही फूट जाते का काय जाते. काय बोललो तुम्हाला? आमच्यावाले फटाके आणले असते पण मग आमच्यावाले संपले वाटतं असं तो म्हणतोय. तू होता का मगाशी जेव्हा ते फटाके फोडले तेव्हा?
नाही, तेव्हा मी नव्हतो, तेव्हा वरती अभ्यास करत होतो.
क्या बात कर रहे हैं?
कल्पेशने मानव घेतलं. आता पेपर चालू होणार तर अभ्यास म्हणजे ते आता आपल्याला इथं सांगतोय का खरं मध्ये नाही माहिती करतोय का नाही, पण विचार करतो बघ का खरंच त्याच्यात ना एकदम सिरियस तो अभ्यासाच्या बाबतीत. बाकी हा पोर आहे ना, हा तर पूर्ण वाया गेलेला आहे. हा जो आहे हां पूर्ण वाया गेला, त्याला काही काम धंदेच नाही, निस्ता घरात पडेल राहतो ना भाई.
रिकामे धंदे, रिकामे धंदे करू राहिले.
काय अटकलं चला, निस्ता घर झोपेल राहतो का नाही?
ते रिकामे धंदे करू राहिले, आग लावा
हा तेव्हा आता काय करू राहिलं हे काम आहे का मला सांगा?
किरा बॉम्ब संपले का?
अरे तेव्हा बॉम्ब नाही काही नाही.
मग काय रिटर्न करायचं?
आणि एवढा कंजूस आहे ना, माची सुद्धा नाही आणणार कधी.
घरात.
एखादा काय असं एखादा काय विचार केला असता, चला चाल नाही भाऊ माचीच नाही मी आणतो चला आज स्वतःच्या याच्यातून, तर ते पण नाही आणत आहे.
एकच एक राहू दे, पकड, चला तिकडं लांब.
एक ठेव इकडे, एक इकडे घे.
तुला लावायचे का? तुला लावायचे का?
जमल कायला नाही आजच्या दिवसात पाऊस लावायला?
तेच चालू आहे विषय.
जमतंय ना बाई.
लावते पिठ आता तू.
यार तर रोनाल्डो मेस्सी आलंच नाही.
ए बाला त्याला.
काय पाहिजे ले?
सुतळ काम कुठं रे सुतळ?
ए येडावला का तू?
काय आता फायनली पूर्ण फटाके फोडून झालेले, बाकी सगळे चालले आता घरी. कल्पेश आहे थोड्या बसलेला माझ्यासोबत. शिरीन चाललाय घरी. अरे नको ना, चाललाय घरी.
लगेच झोपत नाही तू असं पण.
नाही, आता झोपायचा टाइम झालाय.
किती वाजले?
12 वाजून.
दाखव, 12 वाजले दाखव.
नाही रे, 11.
लग्न मला म्हणजे पहिल्यापासून तुळशी लग्नामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं होतं, पण काय झालं, मला दूध वाटायला जायला लागलं ना, त्याच्यामुळं मी गेलोच नाही मग तिकडं. मग कल्पेश पण नव्हता वाटतं ना?
नाही, पण होतो मी घरी अभ्यास करत होतो.
नको ना, नको ना. काय काय चालू आहे लहान पोरांनी? हाय ना, एक मी बघितलं गाईस की काही पोरांचं कसं राहतं नाही का, जसं जसं मोठे होते ना तसं हुशार होत जातं नाही का, मॅचर पण हुशार, पण त्यांना थोडं काही गोष्टी करता. हाय ना, हा एकदम म्हणजे लहान पोरासारखं, लहान पोराच्या वर्गामध्ये यायची. जसं जसं मोठं होत चाललं ना तसं तसं लहान नाही का, एकदम लहान पोरांना उड्या बिड्या काय मारतो परत <laughs> असं नाही का, मध्ये मध्ये काय पण करणं. <laughs> तू कर काय तर, तुला दाखवतोच आता मी. हा तरी ठीक आहे, याचं समजू शकतो मी. याचं काय, लहान कोण आहे बुब्बो?
येडे काय करतोय म्हणा, येडे काय करतोय म्हणा. हा, गाडी पाहिजे तुला?
मला दिसला.
इकडे ना, त्याला म्हणा बंद करते. हे.
ए पडला असता आता. बुबो, तुमच्या दोघात लहान कोण आहे? तू आहे का शिरीन मामा आहे?
हा, गुड बॉय.
आणि अजून कोण लहान आहे?
ओंकार मामा.
<laughs> आणि मोठं कोण आहे?
हे काय? अरे बा ना, हलतोय बाय ते बाय.
<laughs> याच्यावरनं कळत असेल कोण लहान आहे.
त्याला पण.
<laughs> माऊला मारून आला का? नको बाळा म्हण बोबो.
मी हागून देतो तुला.
<laughs> नीट म्हण, नीट म्हण.
ठीक आहे, ठीक आहे, नको, ठीक आहे, मी पालाला जातो.
सो गाईज फायनल आता वर आलोय आणि सगळे बाकीचे घरी गेलेले आहे, कारण आता झोप पण खूप येते थोडीशी, बोलणं चालणं झालं थोडीशी, ती बुबूची मजा चालू होती बघितली तुम्ही. आता गेलेले सगळे घरी, कोणीच नाही खाली. आता चला झोपतो मी पण, कारण मला खूप झोप येऊ राहिली. आज दुपारी पण आराम केला नाही. आणि बाकी माझ्या तर बघितले असेल ब्लॉगमध्ये तुम्ही. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असाच सपोर्ट असू द्या गाईज. बाकी व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.